नमस्कार, मी सृष्टी आणि Voice of Srushtiमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. एक प्रश्न, तुम्ही आयुष्यात काहीतरी मोठे स्वप्न पाहिले आहे का? खूप मोठी इच्छा आणि ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही काम सुरू केले, पण काही दिवसांनी तुमचे मन लागले नाही, कंटाळा आला किंवा परिणाम दिसत नाही म्हणून ते काम तुम्ही सोडून दिले. थांबा, ही गोष्ट फक्त तुमची नाही, ही गोष्ट आहे त्या प्रत्येक व्यक्तीची जी यशस्वी होण्याच्या अगदी जवळ असताना माघार घेते. आज सोशल मीडियावर आपण फक्त लोकांचे यश बघतो. मी आज हे मिळवले, मी तिथे पोचलो. पण त्या यशामागे त्यांनी दिवस रात्र किती मेहनत केली असते, किती अपयश पाहिले, किती वेळा पडले आणि पुन्हा उठले, हे आपल्याला कुणी सांगत नाही. मित्रांनो, यशाचा रस्ता लिफ्टने नाही तर पायऱ्या चढून जातो. आपल्याला त्वरित इन्स्टंट रिझल्ट हवे असतात, पण मोठे यश छोटे रोजचे प्रयत्न जमा करून बनते. तुम्हाला तर माहितीच आहे, थेंबे थेंबे तळे साचे. तुमचा फिटनेस असो, अभ्यास असो किंवा तुमची इतर गोष्ट, जादू एका दिवसात होत नाही. इथे गरज असते एका शब्दाची, सातत्य, Consistency. दररोज 20 किलो वजन उचलण्याऐवजी दररोज 5 किलो वजन उचला, पण न चुकता. रोज 5 तास अभ्यास करण्याऐवजी रोज 1 तास पूर्ण लक्ष देऊन अभ्यास करा. लक्षात ठेवा, continuity is the secret ingredient of success. एका वाळूच्या कणावर पाण्याचे थेंब रोज पडत राहिले तर तो कठीण दगडही हळूहळू झिजतो. तुम्ही तर माणूस आहात, तुमच्या इच्छाशक्तीपुढे काय टिकणार? सातत्यासोबत दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिकाटी. जेव्हा तुम्ही अपयशी होता, लोक तुमची मस्करी करतात, तेव्हा मनात विचार येतो, बस आता हे माझ्याकडून होणार नाही. पण या क्षणी आठवण ठेवा त्या महान शास्त्रज्ञांची ज्यांनी हजारो अयशस्वी प्रयोगानंतर बल्बाचा शोध लावला. त्यांना विचारले, तुम्ही इतक्या वेळा का अपयशी झालात? ते म्हणाले, मी अपयशी झालो नाही, मला फक्त हजारो मार्ग असे सापडले जे काम करत नाहीत. अपयश ही यशाची शेवटची पायरी नाही, तर ती यशाच्या रस्त्यावरची फक्त एक टर्न आहे. आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या प्रयत्नांना लगेच परिणाम दिसला नाही म्हणून थांबायचे नाही. रोज एक पाऊल पुढे टाका, छोटे छोटे यश साजरे करा आजचे आव्हान, तुम्हाला मी चॅलेंज देते, तुम्ही तुमच्या आयुष्यात असे कोणते काम न चुकता पुढील 7 दिवस करणार आहात जे
तुम्हाला तुमच्या ध्येयाजवळ घेऊन जाईल? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे स्वप्न मोठे असेल तर तुमचे प्रयत्नही सातत्यपूर्ण असले पाहिजेत. Voice of Srushti तुम्हाला नेहमी प्रेरित करत राहील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.